श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे कोबीची भाजी पाहणार आहोत. अशा पद्धतीने मी त्यासाठी कोबी चिरून घेतलाय. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कोबी चिरून घेतलाय. असा कोबी कसा चिरायचा याचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आता मी कोथिंबीर घेतली आहे, मिरची घेतली आहे बारीक चिरलेली, टोमॅटो घेतलाय आणि लसूण पाकळ्या घेतल्यात बघा ठेचून आणि कढीपत्ता घेतलाय. एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही करू शकतं इतकी सोपी रेसिपी आहे. पाच मिनिटात होते ही भाजी. कढई ठेवली आहे बघा गरम करायला, त्याच्यामध्ये तेल घालून घेतोय आपण. आता एक ते दीड पळी मी याच्यामध्ये तेल घालून घेतलंय. तेल गरम झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यावर जिरं आणि आपल्याला इथे कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत आणि मी इथे ठेचलेला लसूण घालून घेतलाय. आता व्यवस्थित फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी हिंग घालते, बघू शकता तुम्ही फोडणी छान परतत राहायचं आहे आणि आपल्याला आता इथे बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो छान एकजीव होईपर्यंत व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला फोडणी छान परतून घ्यायची आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालून घ्यायची. आता मी इथे हिरवी मिरची घातली आहे. व्यवस्थित फोडणी परतल्यावर याच्यामध्ये हळद, अर्धा चमचा हळद घालून घेते मी आणि आपल्याला चवीपुरतं मीठ हवं आहे याच्यामध्ये, ते मीठ घालून घेतलं आहे मी. तुम्ही बघू शकता इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे आणि वे व्यवस्थित आपली फोडणी परतत राहायचं आहे. टोमॅटो आपला एकजीव होत नाही फोडणी फोडणीमध्ये तोपर्यंत आपल्याला ही फोडणी परतत राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोबी घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कोबी आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता कोबी घालून घेतला आहे आणि आपल्याला व्यवस्थित फोडणी परतून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला एक दोन मिनिटांसाठी आपण याच्यावर झाकण घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला कोबी छान वाफलला जाईल. कारण याच्यामध्ये मी एकही थेंब पाण्याचा वापरलेला नाही आहे, फक्त वाफेवर शिजते ही भाजी. आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कोबीची भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने कोबीची भाजी आपली छान परतून छान शिजलेली आहे. आणि आता आपल्याला या कोबीच्या भाजीमध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. एकदम सोपी रेसिपी आहे, बघा किती परफेक्ट शिजली आहे आणि कोणीही करू शकतं. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आता यावर भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला आणि आपली कोबीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी एक उत्तम पर्याय आहे, टिफिनला देऊ शकता. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आणि ज्यूसी अशी आपली टेम्पटिंग तयार झाली आहे कोबीची भाजी. कोबीची भाजी आणि टेम्पटिंग, पण तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हो, ते बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. आता ही कोबीची भाजी तुम्ही सगळ्या गोष्टींबरोबर ट्राय करू शकता. भाताबरोबर साईड डिश म्हणून खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की ही कोबीची भाजी, बोरिंग वाटणारी कोबीची भाजी तुम्हाला कशी वाटली, नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या Adishree Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Thank you.